तुम्ही तुमची ओबीसी आरक्षणाची जी भूमिका होती त्यातही म्हटलं की मराठ्यांना इथं आरक्षण द्यावं आणि काय भूमिका?
मी काल जरांगे पाटलांची भेट घेतली आणि त्यांना हे उपोषण आपण आंदोलन मागे घ्यावं आणि आपण काळजी घ्यावी, कारण समाजाच्या समस्त भावना तुमच्याशी जोडलेल्या आहेत आणि तुम्ही समाजासाठी स्वतःला एक समर्पित भावनेने काम करत आहात आणि यावेळेस हे आंदोलन मागे घ्या ही विनंती आणि तुमच्या आरक्षणाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि अनेकांनी त्यावेळेस सांगितलं की आम्हाला ओबीसीमधून आरक्षण द्या, म्हटलं आम्हाला हरकत नाही, पण ओबीसीच्या आरक्षणाबरोबर तुम्हाला मराठा समाजाला देत असताना त्यामध्ये ही जी मर्यादा आहे 50% किंवा ओबीसीला मिळणारी 27% मर्यादा आहे, ती मर्यादा वाढवून घ्यावी आणि वाढवण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू. आणि मग आपल्याला विशेष करून निजाम जो जुना हे आहे त्यातला जो मराठा कुणबी समाज होता त्या कुणबी समाजाला आणि मराठा समाजाला मराठवाड्यातील या 27% प्लस 12-15% जे काही मिळेल त्यामध्ये समावेश करण्यास आमचा विरोध असणार नाही, अशी भूमिका मी त्यांच्यापुढे काल मांडली आणि त्यांनी त्या भूमिकेचं समर्थनही केलं. आता राहिला विषय की गायकवाड आयोग तर जो नेमला गेला होता तत्कालीन सरकारने, तो सर्वोच्च न्यायालयाने तो नाकारला आहे. ते चुकीच्या पद्धतीनं तो नेमला गेला होता आणि त्या आयोगाने स्पष्ट सांगितलं होतं की स्पष्ट भूमिका मांडली होती की मराठा समाज हा शैक्षणिक आणि आर्थिक काही प्रमाणात मागास आहे, हे मांडलं असताना तर सर्वोच्च न्यायालयाने ते नाकारलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये जे काही 4-5 दिवसाचं अधिवेशन आहे त्यामध्ये मराठा समाजाला 15%, 12%, 13% आरक्षण वाढवून द्यावं आणि ओबीसीमध्ये समावेश, ओबीसीमधून त्यांना जर त्यांची इच्छा आहे तर त्यामध्ये त्यांना 27च्या ठिकाणी जर आपण 39-40% जात असू आरक्षण तर त्यामध्ये मग अडचण कुठेच आली नाही, सगळ्यांचं समाधान होईल. नाहीतर केवळ आत्ता आपण जर मी काल भूमिकासुद्धा मांडली ना धड तुम्हाला मिळेल ना धड आम्हा ओबीसीला मिळेल, याच्यामध्ये फायदा काही होणार नाही, ही सुद्धा भूमिका काल मी स्पष्टपणे त्यांच्यापुढे मांडलेली आहे. आणि हे जे काही सरकार पुरस्कृत जो काही लाठीमार झाला त्या संदर्भात सर्व जेवढेही गुन्हे दाखल झाले हे गुन्हे मागे घ्यावेत ही सुद्धा मागणी काल आम्ही केलेली आहे. आणि गुन्हे मागे घेण्याबरोबरच सर्व पोलीस जे काही जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, निपक्ष कारवाई व्हावी आणि आरक्षणाचा मुद्दा विशेष अधिवेशन बोलवून एकमताने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ठराव मंजूर करून केंद्राकडे पाठवावा आणि केंद्र सरकारने 18 तारखेपासून जे अधिवेशन सुरू होणार आहे 18 ते 22, त्यामध्ये एक दिवस अधिवेशन वाढवावा आणि मराठा समाजाला 12% 15% आरक्षण वाढवून द्यावा, ही भूमिका काल मी त्यांच्यापुढे मांडलेली आहे.
ही तुमची जी भूमिका आहे, ही सगळ्याच ओबीसी नेते जे आहेत त्यांची अशी भूमिका आहे की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण द्यावं.
नाही, असं आहे की अनेकांच्या भूमिकामध्ये बदल होऊ शकतो किंवा अनेकांच्या भूमिका वेगळ्या वेगळ्या असू शकतात, पण मला वाटलं की जर ओबीसीमधूनच हा आग्रह आहे, विशेष करून मराठवाड्यातील ओबीसी समाजाचा, तर ते आरक्षण वाढवल्याशिवाय कोणाचंच समाधान होणार नाही. कारण ओबीसीमध्ये 370 जाती आहे आणि त्यामध्ये जवळपास 52% ओबीसी संख्या महाराष्ट्रामध्ये आहे, मग 26% मराठा समाजाची संख्या असं गृहीत धरलं आपण तरी मग ते 76-77% लोकसंख्या जाते. म्हणजे 76-77% जर लोकसंख्या जात असेल आणि जर आरक्षण तेवढंच असेल तर समाधान कोणाचंही होणार नाही, बरोबर, कोणालाही पुरेसं मिळणार नाही आणि यामधून मग ओपनचा जास्त फायदा होईल. जे ओपनमध्ये आहेत त्यांना सगळे EWSचा 10% आहे, कोणा ओपन कॅटेगरीचा तो वेगळ्यानं मिळतो आहे, तर हा फायदा सगळे ते घेऊन जातील आणि आपल्या पदरात काही मिळणार नाही. म्हणूनच ते वाढवण्याची आवश्यकता आहे, ही भूमिका मांडलेली आहे.
तलाठी.
तुम्ही काल ट्विट केलं होतं, आज परीक्षा आहे परंतु तिथे परीक्षा देऊ शकले नाही, त्यासाठी तुम्ही सरकारकडे काय करणार?
नाही, मी काल ट्विट केलं, काल मी मुख्य सचिवांशी बोललो की हे परीक्षा आता आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी वाहतुकीचा अडथळा आहे, कारण बंद पुकारला गेला आहे, रास्ता रोको आंदोलन केलं गेलं आहे, काही ठिकाणी त्याची घोषणा केली आहे. अशा वेळेस विद्यार्थी वेळेवर पोहोचू शकणार नाहीत आणि त्यामध्ये बिचारा विद्यार्थ्यांचं आर्थिक नुकसान होईल, कारण राहायचं, खाण्याचं, पिण्याचं, झोपण्याची सगळी व्यवस्था त्या पोरांना लांब लांबून आल्यानंतर करावी लागते. त्यामुळे ही परीक्षा लांबणीवर टाकावी अशी मागणी मी काल मुख्य सचिवांच्याकडे केलेली होती. आता तो काय निर्णय घेतात, बेरोजगारांच्या संदर्भात यांना थोडी जरी कीव असेल, थोडी जरी मला वाटतं की चिंता असेल तर तो निर्णय पुढे ढकलण्याची तयारी सरकारने केली पाहिजे. पण आता बेशरमपणाचा कळसच मानून काम करायचं ठरवलं, गृहीत धरून काम करायचं ठरवलं तर त्याला काही इलाज नाही.
काल गिरीश महाजनांसोबत जी बैठक झाली त्यामध्ये चर्चा कुठेतरी निष्फळ ठरलेली आहे, त्यामुळे ते एक महिन्याचा वेळ मागते आहे.
आरक्षण
तुम्ही म्हणताय अधिवेशन घ्यावं, सरकार घेईल का?
नाही, एक महिना काय 5 महिने दिले तरी गिरीश महाजन काय, गिरीश महाजनचा पक्ष पूर्ण वेठीस धरला तरी ते काही पक्ष सुटणार नाही. याचं कारण असं आहे की 4 महिन्यापूर्वी त्या ज्यावेळेस ही बैठक झाली त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी लिखित स्वरूपात काही गोष्टी सांगितल्या. त्यामध्ये मराठवाड्यातील मराठा समाजांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय होता. त्यामध्ये जो कारण देऊ शकत नाही, ह्या अडचणी टेक्निकल अडचणी आहेत. त्यामध्ये त्यांना TOR जो दिला त्या TORमध्ये म्हणजे टर्म ऑफ रेफरन्समध्ये, त्या रेफरन्समध्ये त्यांनी त्यांच्या पिढीजात कुणबी समाजाचा दाखला पाहिजे, ते शक्य दिसत नाही. म्हणजे अशा कंडिशन टाकून ते केल्या गेलं. याचाच अर्थ असा आहे की त्या ज्या काही चर्चा झाल्या त्या कायद्याला धरून नव्हत्या आणि ह्या नियमाला धरून नव्हत्या. त्यामध्ये एकच पर्याय उरतो, त्यांनी ठोस असं सांगायला पाहिजे. आणि आता खाली आणि वर बहुमताचं सरकार आहे दोघांचे, कुठेही काही कोणाची गरज पडणार नाही. इतकं प्रचंड बहुमत असताना त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा तर चुटकीसरशी सोडवायला पाहिजे. त्याच ठिकाणी आपण पाहिलंय तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी स्टॅलिननी हे आरक्षण 72% नेलं, त्यानंतर ते टिकवलं. हीच भूमिका राज्य सरकारने जर ठेवली, कारण 50% आरक्षणाची सिलिंग केव्हाच उठलेली आहे, ती मर्यादा संपली आहे. कारण 10% EWSला आपण आरक्षण दिलं इकॉनॉमिकल विकर सेक्शनला, आणि त्यामध्ये त्या सेक्शनला दिल्यानंतर 60-72% तर आता आरक्षण गेलं आहे, 60च्या ठिकाणी 72 होतील, फरक काय पडणार? पण नियत क्लिअर पाहिजे, नियत साफ पाहिजे. केवळ चर्चा करून गोडगोड बोलून टाइमपास करून तर हा प्रश्न सुटणार नाही. त्यांनी ठोस आश्वासन दिलं असतं तर हा मुद्दा काल कदाचित याच्यावर तोडगा निघाला असता.
हो, सुमित्रा पवार सुप्रियाताईच्या विरोधात बारामती लोकसभा लढण्याची चर्चा सुरू झाली.
नाही, असं आहे की भारतीय जनता पक्ष घराघरात भांडण लावण्यात पटाईत आहे आणि त्याचा तो परिपाक भविष्यात बघायला मिळणार आहे. कुटुंबामध्ये भांडण, कारण इंग्रजांची नीती, इंग्रजांच्याकडून ट्रेनिंग घेतलेली मंडळी आहे, तोडो फोडो राज्य करो, म्हणजे डिवाइड अँड रूल हे कोणी आणलं तर यांची बुद्धिमत्ता जी घेतली इंग्रजांनी काही प्रमाणात यांच्याकडून घेतली असावी. आणि म्हणूनच घरात घरात भांडण लावायचं आणि त्यातून कुटुंब उद्ध्वस्त करायचं, ही अनेक आपण वर्षाची परंपरा भारतीय जनता पक्षाची आहे, त्याला त्या साजेसं करत आहे.
भाऊ, मराठा आरक्षण प्रश्नावर आज उपसमितीची बैठक बोलावलेली आहे मुख्यमंत्री आणि
जरांगे पाटलांना चर्चेसाठी भेटीसाठी फडणवीसांनी निमंत्रण दिलं आहे. जरांगे पाटलांना चर्चेसाठी भेटीला निमंत्रण दिलं आहे फडणवीसांनी.
तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी बोलवलं, यांनी जायचं की नाही हा निर्णय जरांगे पाटलांचा आहे. त्यामध्ये मी मध्यस्थी करण्याची किंवा मी बोलण्याची गरज नाही.
मराठा आरक्षण प्रश्नावर आज उपसमितीची बैठक बोलावलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. काही निघेल त्यात?
नाही, मला वाटतं की हा बैठकीचा फार 1.5 वर्ष, आता हे सरकार येऊन 1.25 वर्ष झालं, 1.25 वर्षामध्ये का केलं नाही, का प्रश्न सुटला नाही? आता म्हणजे लाठीचार्ज झाला, अश्रुधूर सोडलेत, लोक जखमी झाल्यानंतर हा फार्स करून फार काही उपयोग होईल असं मला वाटत नाही. कारण निर्णय आता दोष देत आहेत मागच्या सरकारने. अरे 28 पैकी 18 मंत्री तुमच्या बरोबरच आहेत, ते काय झक मारत होते काय त्यावेळेस? का बोलले नाही? शिंदे होते, तुमचे हे होते, अजितदादा होते, अनेक मंत्री होते, गुलाबराव पाटील होते, तुमचे उद्योगमंत्री होते, यांनी काय केलं? आता केवळ कोणाकडे बोट दाखवत असताना तुम्ही काय केलात? मलिदा खात होतात काय 2.5 वर्ष? त्यावेळेस का नाही तुम्ही मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आग्रह धरला? आता काय सरकारमध्ये जाताना अजितदादांनी आग्रह धरला नाही की मराठ्याचं आरक्षण पहिले सोडवा, मग मी तुमच्याबरोबर येतो? ही का भूमिका मांडली नाही? सीएमनी का भूमिका मांडली नाही? आत्ता आम्ही बाहेर पडतो दोघेही, जर मराठ्यांचं आरक्षण झालं नाही, केंद्राने राज्य केंद्राने कायदा केला नाही तर दोघेही बाहेर पडायची भूमिका अजितदादा आणि शिंदे घेतील का? ही भूमिका खऱ्या अर्थानं मराठ्यांना साजेशी राहील. पण समितीच्या बैठका हा केवळ फार्स आहे, यातून काही निष्पन्न होणार नाही. धन्यवाद.
प्रफुल्ल यांनी आता दावा केलाय की.